मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी धक्कादायक बातमी म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा तो फोटो आणि तो व्हिडिओ प्रचंड होतोय व्हायरल. मुख्यमंत्री शिंदेंसह राहुल नार्वेकरांना सर्वात मोठा झटका, दोघांचीही उडाली झोप. त्या व्हिडिओमुळे नेमकं काय घडलंय, ठाकरे गटात आनंदाचे वातावरण. मित्रांनो, सध्या कालचा निकाल सध्या मॅच फिक्सिंग होता अशी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून खूप वेळा सध्या मागणी केली गेली आणि हा निकाल सध्या एकाच बाजूला लागणार असं सांगितलं गेलं. तत्पूर्वीच एक सर्वात मोठा पुरावा उद्धव ठाकरेंच्या हाती लागलाय, तो म्हणजे दोन हजार अठरा साली निवडणूक आयोगाने अगदी सर्वांसमोर जाहीर करत उद्धव ठाकरे यांनी त्यांची कार्यकारिणी निवडणूक आयोगाने समोरासमोर येऊन जाहीर केली होती. उद्धव ठाकरेंना पक्षप्रमुख म्हणून ते पद दिले गेले होते आणि याचवेळी उद्धव ठाकरेंची निवड केली होती. परंतु राहुल नार्वेकरांनी तशा प्रकारचा निकाल देताना दोन हजार आठ सालचा कोणताही पुरावा नाही असं सांगितलं होतं आणि हा सर्वात मोठा पुरावा समोर आल्याने सध्या शिंदेगटाच्या आणि नार्वेकरांच्या अडचणीत मोठी वाढ झाल्याचंही चित्र सगळीकडे समोर झालंय. आपण समोर पाहताय की उद्धव ठाकरे सगळेच आमदार खासदार या ठिकाणी उद्धव ठाकरेंना सर्वानुमते या व्हिडिओमध्ये पक्षप्रमुख म्हणून जबाबदारी देत आहेत आणि या व्हिडिओमुळे सध्या नार्वेकर यांचाही निकाल पलटू शकतो. दुसरी बाजू म्हणजे दोन हजार एकोणीस साली शिवसेना पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरेंनीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आमदारकी लढण्यासाठी तिकीट दिलं होतं, एबी फॉर्म दिला होता आणि तो देखील फोटो सध्या शिवसेनेकडून सगळ्या शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडून व्हायरल केला जातोय. यामुळे सध्या शिंदेगटासह अगदी अगदी भाजपच्या देखील अडचणीत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये ठाकरेंच्या बाजूने पलटणार आता या निश्चित झाले. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं नक्कीच प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.